मित्र हो, कोकण किनारपट्टीवर दोन अशा संतापजनक घटना घडलेल्या आहेत आजच्या दिवसात. खरं तर एक घटना आजच्या दिवसात घडली आहे जी अवघी जिला जेमतेम वर्ष पण झालेलं नाहीये, पण त्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात संताप आहे. आणि दुसरी गोष्ट, गेली चौदा वर्ष पूर्ण होत नाहीये, त्याच्यामुळे देखील कोकण किनारपट्टीवर आणि मुंबई गोवा या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. एक गोष्ट काय आहे तर शिवछत्रपतींचा मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर असलेला पुतळा, ज्याला एक वर्षही झालेलं नाहीये, तो कोसळला आणि त्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यालयाची तोडफोड दस्तूर खुद्द कुडाळ मालवणचे आमदार, शिवसेनेचे आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी स्वतः हातात लाकडी फळी घेऊन, लाकडी रॉड घेऊन केलेली आहे. आणि दुसरी घटना जी काय घडते आहे ती आता सध्या तिथे सुरू आहे, मुख्यमंत्र्यांचा दौरा तिथे सुरू आहे आणि गेली जवळपास सतरा वर्ष रखडलेला मुंबई गोवा महामार्ग हा आता गोधडीसारखा शिवण्याचा प्रयत्न हा सरकारकडून सुरू असल्याची माहिती दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. काय आहे हे सगळं प्रकरण हे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं आज दोन संतापजनक गोष्टी घडलेल्या आहेत. एक, मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरचा शिवछत्रपतींचा पुतळा हा कोसळलेला आहे आणि त्यानंतर मालवणचे म्हणजे कुडाळ मालवणचे जे आमदार आहेत वैभव नाईक यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यालयाची स्वतः तोडफोड केली आहे. ही जी एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत ही आपण बघू शकता, जे टाईम महाराष्ट्रावरून आपल्याला आता दिसू शकतील. आणि ही दृश्य, हा संताप किंवा हा उद्वेग जो आत्ता वैभव नाईक यांनी दाखवलेला आहे तो शिवप्रेमींचा उद्वेग आहे, तो शिवछत्रपतींवर निस्सीम प्रेम करणाऱ्या मावळ्यांचा उद्वेग आहे, हे आपण इथे समजून घ्यायला पाहिजे. सार्वजनिक बांधकाम खातं जे काय आहे ते कशा स्वरूपात काम करतं आणि कशी थुकपट्टी करतं हे आता सगळ्यांच्याच लक्षात आलेलं आहे. पण त्यातून तुम्हा आम्हाचं सगळ्यांचं दैवत असलेले, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले शिवप्रभू देखील सुटलेले नाही आहेत, ही देखील एक शर्मेची बाब आहे. याबद्दल छत्रपती संभाजीराजे यांनीही संताप व्यक्त केलाय. त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहून हा पुतळा शिल्पशास्त्राला धरून बनवलेला नाही अशा स्वरूपाची तक्रार केलेली होती. पुतळा बदलण्याची मागणी केलेली होती आणि जर एक वर्षाच्या आत शिवप्रभूंचा पुतळा जर कोसळतो तर त्याला आपण काय म्हणायचं? मग जर या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या वाट्याला या गोष्टी येत असतील तर तुम्हा आम्हा सामान्य माणसांच्या वाट्याला गेली सतरा वर्ष जी परवड आलेली आहे ती बघण्यासाठी आज स्वतः मुख्यमंत्री या संपूर्ण मुंबई गोवा महामार्गाचा दौरा करतायत. आज त्यांचे गुरुवर्य असलेल्या धर्मवीर आनंद दिघे यांची पुण्यतिथी होती. त्यांच्या पुण्यतिथीचं दर्शन घेतल्यानंतर किंवा त्यांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर मुख्यमंत्री पळस्प्याच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि काल रात्री पहाटे दोन वाजता अडीच वाजता इथे अक्षरशः मलमपट्टी करण्याचं काम हे इथल्या कंत्राटदाराकडून सुरू झालं होतं. का तर आज मुख्यमंत्री येणार होते. मुख्यमंत्री या सगळ्या प्रकरणामध्ये काय म्हणतायत ते आधी आपण बघूया आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया.
वाहतूक कोंडीमध्ये सामना करा करावा लागू नये म्हणून, खड्ड्यांचा सामना करावा लागू नये म्हणून आपण आज या ठिकाणी नवीन एक टेक्निक जी आपण नाशिक हायवेला वापरली, जिओ पॉलिमर टेक्नो पॅच अशा प्रकारचा तो मेथड आहे. इथं उभे आहात ती एक तासापूर्वी तो पॅच मारलेला आहे, खड्डा भरलेला आहे. आता त्याच्यावर गाड्या सुरू लागतील. तो एकदम म्हणजे एम सिक्स्टीचा, आर एम सीचा आणि जिओ पॉलिमरचा एक मिक्स मेथड आहे, त्याच्याने आपण एक करतोय. दुसरं ते रॅपिड क्विक, दुसरं एक आहे rapid quick hardener M sixty, हा एक मेथड आहे, त्याच्याने आपण खड्डे भरतोय. तिसरं आहे डी एल सी. आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना इथून येताना पळस्पे तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण डी एल सीच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून ते पण एक आर एम सीच एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिके टिकाऊ आहे. आणि चौथं जे आहे तिथे आपल्याला ट्रॅफिक जास्त काळ थांबवता येणार नाही, अशा ठिकाणी प्रिकास्ट एम सिक्स्टीचे प्रिकास्ट पॅनल म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे, ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय. त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथडमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डे मुक्त करण्याचा हा आपला आज प्रयत्न आहे आणि त्यावर रिपोर्ट पूर्णपणे याच्यामध्ये याच्यामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी, पी डब्ल्यू डी अधिकारी, एम एस आर डी सीचे अधिकारी आणि आमचे सी म्हणून आहे त्यांनी देखील आम्हाला ही जी मेथड आहे त्यांनी श्वास घ्यायचा आणि आमचा पूर्ण सगळे लोक त्याचा एक अगोदर स्टडी केलाय, कुठे कुठे खड्डे किती आहेत, कुठले खड्डे कुठल्या मेथडने भरायचे, कुठल्या मटेरियलने भरायचे, हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे. मला वाटतं गणपती पूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास.
मित्र हो, आता आपण पाहिलं की राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, बघा आज आपण जर विचार केला की मुंबई गोवा महामार्ग बनत नाहीये आणि तो राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde असताना बनत नाहीये, ही गोष्ट लांछनास्पद आहे. हे मी का सांगतोय तर अवघ्या चार वर्षामध्ये जो नेता किंवा जो मंत्री राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सहकार्य केल्यानंतर, पंतप्रधानांनी सहकार्य केल्यानंतर या देशातला सर्वात महत्वाकांक्षी असा मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग, ज्याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं गेलेलं आहे, तो जर बनून पूर्ण होतो तर अवघ्या चारशे त्रेसष्ट किलोमीटरचा मुंबई गोवा महामार्ग का बनून तयार होत नाही हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतोय. आतापर्यंत हा जर या रस्त्याचा जर आपण विचार केला तर जेमतेम पाचशे किलोमीटरचा म्हणजे चारशे त्रेसष्ट किलोमीटरचा मुंबई गोवा महामार्ग आहे, तो अकरा वेगवेगळ्या पॅकेजेसमध्ये डिवाइड करण्यात आलेला आहे किंवा विभागण्यात आलेला आहे. आणि याचं जे पहिलं पॅकेज आहे तेच मुळी आता प्रचंड डोकेदुखी ठरलेलं आहे. रायगड ते कासूपर्यंतचा जर आपण विचार केला किंवा या संपूर्ण महामार्गाचा जर आपण विचार केला तर चिपळूणपर्यंत जाईपर्यंत हा महामार्ग प्रवाशांना नको जीव करून सोडतो. आतापर्यंत जवळपास साडेतीन हजार लोकांचे बळी या महामार्गाने घेतलेले आहेत. साडेतीन हजार लोकांना या रस्त्यावरती आपल्याला आपल्या आपले प्राण गमवावे लागलेत. याचं कारण असं आहे याच्यावर पडलेले भले मोठे खड्डे. आता या संपूर्ण दौऱ्याची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री आधी रायगडमध्ये जाणार होते, त्यानंतर ते रत्नागिरीमध्ये जाणार आणि तिथून सिंधुदुर्गमध्ये जाणार, असा त्यांचा हा सगळा प्रवास होता. गणपतीचा सगळ्यात मोठा कोकण किनारपट्टीवरचा जो उत्सव आहे तो अवघ्या दहा दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. सात तारखेला गणेशोत्सव आहे, पण त्याच्या आधीच जवळपास दोन तीन दिवस चाकरमानी हा मुंबईतून, पुण्यातून, ठाण्यातून, नवी मुंबईतून कोकणात जात असतो. आणि मग जर पाच तारखेचा जर आपण विचार केला तर ते पहिले पाच दिवस आणि आताचे हे जे शेवटचे तीन चार दिवस राहिलेले आहेत, या आठ दिवसांच्या आधी सरकारला जाग आली, हे देखील संतापजनक असण्यासारखंच एकूण प्रकरण आहे. आता आपण पाहिलं की मुख्यमंत्र्यांनी आपल्याला काय सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी चार टप्प्यामध्ये हा रस्ता दुरुस्त केला जाईल असं सांगितलेलं आहे. आणि ते जर ते चार प्रकार जर आपण पाहिले तर मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे geo polymer, geo casting, rapid quick setting polymer M sixteen आणि त्याचे प्री कास्टिंग केलेले रस्त्यांचे जे पॅचेस आहेत हे वापरून हा रस्ता बनवला जाणार आहे. म्हणजे मित्र हो, जो नॅशनल हायवे म्हणून बनवला जाणारा रस्ता आहे तो आता गोधडीसारखा बनवला जाणार आहे, हे देखील इथे आपण विसरून चालणार नाही. गेल्या काही काळामध्ये मुंबईमध्ये जे खड्डे पडले होते हे खड्डे बुजवण्यासाठी अशाच पद्धतीचं तंत्रज्ञान वापरण्यात आलं. हे तंत्रज्ञान जरी झटपट असलं तरीही ते गोधडीसारखं असतं. रस्त्यावरून ज्या वेळेला वाहनात बसून तुम्ही प्रवास करत असता त्यावेळेला तुमच्या शरीराला याचे झटके बसत असतात, याचे आचके बसत असतात आणि तुमच्या स्नायूंना दुखापत होण्याची देखील शक्यता असते. कारण एका बाजूला हा संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्याचा प्रयत्न नॅशनल ऑथॉरिटी ऑफ इंडिया या भारत सरकारच्या माध्यमातून केला जातोय. दोन हजार अकरा मध्ये ही सगळी प्रक्रिया सुरू झाली आणि जवळपास या संपूर्ण रस्त्याच्या बाबतीत नितीन गडकरी जे कैलास मानसरोवर असू द्या किंवा केदारनाथ असू द्या किंवा इतर कोणत्याही, म्हणजे अगदी नव्वदच्या दशकापासून त्यांना गडकरी की ब्रिजकरी असं म्हणायचं इतकं त्यांचं कामाचा आवाका मोठा आहे. पण ते गडकरी सुद्धा आता इथे सपशेल पराभूत झालेले आहेत, सपशेल हरलेले आहेत, हे इथे नमूद करायला हवं. आणि मग एका बाजूला गडकरी पराभूत झालेले आहेत, दुसऱ्या बाजूला ज्यांनी समृद्धी महामार्ग बनवला ते eknath shinde हे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहेत आणि तरीही त्यांना इथे यश येत नाहीये. कोकणी माणसाच्या वाट्याला जे काही भोग या सगळ्या सरकारने आणलेले आहेत ते पाहिल्यानंतर या सरकारबद्दल जितका संताप करावा तितका कमी की काय अशी परिस्थिती या सगळ्या रस्त्यावरून प्रवास करताना आपल्याला बघायला मिळते. जर आपण या संपूर्ण बघा या रस्त्याची जी दुरावस्था होण्याचं आणखी एक कारण काय, तर पनवेल, इंदापूर, महाड, अगदी मावळ, पुणे हा जो सगळा भाग आहे इथून भारताच्या दक्षिण भागामध्ये जी मालवाहतूक केली जाते ती याच मार्गाने केली जाते. दोन हजार अकरा मध्ये दुतर्फा रस्ता होता तो चार मार्गी म्हणजे चार लेनचा करण्याचा प्रयत्न हा सरकारकडून सुरू झाला, पण त्याला अजून यश आलेलं नाहीये. बहुधा हे जगातील एकमेव असं अत्यंत कुप्रसिद्ध उदाहरण ठरू शकेल इतकी मुंबई गोवा महामार्गाची अवस्था वाईट झालेली आहे. कोकणी माणूस हा सोशिक आहे असं म्हटलं जातं, पण आज ज्या वेळेला शिवछत्रपतींचा पुतळा मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर कोसळला त्यानंतर जी प्रतिक्रिया उमटते संपूर्ण राज्यभरात आणि तिथले जे आमदार आहेत त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाची जी तोडफोड केलेली आहे ती पाहिल्यानंतर अशाच पद्धतीची तोडफोड ही कोकणी माणसांकडून अभिप्रेत आहे का असा प्रश्न पडण्या इतपत इथली परिस्थिती चिघळलेली आहे. खूप मोठे खड्डे जर आपण विचार केला तर हा इंदापूर पासून कासूपर्यंतचा भाग, अगदी रत्नागिरी चिपळूण, जर आपण चिपळूण ते रत्नागिरी पर्यंतचा विचार केला तर तिथे चाळीस ठिकाणी वेगवेगळ्या बाजूला रस्ते वळवण्यात आलेले आहेत आणि तिथे वाहतुकीची समस्या तर आहेच, रस खड्ड्यांची समस्या आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथे महिला किंवा लहान मुलं यांना देखील वेगवेगळ्या अडचणींचा सामना करावा लागतोय अशी परिस्थिती आहे. आता मुख्यमंत्री तिथे जो दौरा करतायत त्या मुद्द्या दौऱ्यातून काय होणार आहे, तर हे जे ठेकेदार आहेत यांनी काल कोलाडमध्ये रात्री जी मलमपट्टी करायला सुरुवात केलेली आहे किंवा पळस्पे या परिसरामध्ये जी मलमपट्टी करायला सुरुवात केलेली आहे, ही मुख्यमंत्री येणार म्हणून ती सगळी मलमपट्टी होती. याचा निषेध, याच्याबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओ हे समाज माध्यमांवर आहेत. मनसेसारख्या पक्षांनी या बाबतीत वेळोवेळी जागरूकता दाखवून याच्यावरची याच्यावरचा संताप व्यक्त करण्याचा प्रयत्न केलाय, पण या संतापाकडे लक्ष द्यायला ना सरकारला वेळ आहे ना केंद्र सरकारच्या मंत्र्यांना आणि इथल्या राज्य सरकारच्या मंत्र्यांना देखील वेळ नाही अशी परिस्थिती आहे. रवींद्र चव्हाण हे वारंवार पाहणी करतात, आज मुख्यमंत्री देखील पाहणी करतील, पण या अशा पाहण्यांमधून काय कोकणी माणसाच्या वाट्याला येणार हाच खरा प्रश्न आहे. याचं कारण काय, तर गणपतीतला जो उत्सव आहे लाखो लोक या भागातून जात असतात. आता ज्या वेळेला सात तारखेचा गणेशोत्सव आहे, दोन दिवस आधी मुख्यमंत्री एक पत्रकार परिषद घेतील आणि कोकणी माणसाला जो पुणे बेंगलोर रस्ता आहे तिथून टोल माफी करून कोकणात जाता येईल अशी एक फसवी मलमपट्टी करून कदाचित ते मोकळे होतील. हा त्यांच्या दातृत्वाचा भाग असला, अगदी संवेदनशीलतेचा भाग असला, तर मग ती संवेदनशीलता मुंबई गोवा महामार्ग बनवताना नेमकी कुठे जाते? मित्र हो, मी आपल्याला अगदी खात्रीने सांगतोय की जो बावन्न हजार कोटी रुपयांचा समृद्धी महामार्ग बनवला गेला, तो समृद्धी महामार्ग बनवताना स्वतः मुख्यमंत्री, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री हे तेव्हा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे मंत्री होते, ते स्वतः फील्डवर उतरून शेतकऱ्यांशी बोलून जमीन अधिग्रहण करून तिथे जे काही कंत्राटदारांना येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या प्रक्रियेमध्ये, ग्रामस्थांची समजूत काढण्याच्या प्रक्रियेमध्ये स्वतः हिरीहिरीनं सहभागी होत होते. मग तीच गोष्ट आता मुख्यमंत्री किंवा त्यांचे सहकारी असलेल्या रवींद्र चव्हाण यांच्याकडून का होत नाहीये? नितीन गडकरी यांना एरवी सगळे रस्ते, वेगवेगळे पूल, वेगवेगळी बोगदे, वेगवेगळे टनेल हे सगळं बनवता येत आहे, मग त्यांना मुंबई गोवा महामार्ग नेमका का बनवता येत नाहीये? हा कोकणी माणसाचा या सगळ्या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारलाही प्रश्न आहे. जर आता आपण या चारशे त्रेसष्ट किलोमीटरचा विचार केला तर साधारण चौऱ्याऐंशी किलोमीटरचा जो रस्ता आहे या चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या पहिल्या टप्प्यावरच प्रचंड मोठे खड्डे झालेले आहेत. म्हणजे कोकणात तुमचं स्वागतच जीवघेण्या खड्ड्यातून आणि त्या खड्ड्यातून चालणाऱ्या वाहनातून केलं जात आहे अशी परिस्थिती तिकडे आपल्याला बघायला मिळते. दुसरीकडे जर आपण तुम्ही रेल्वेने जाणार असाल तर रेल्वेच्या तिकीट्स किंवा रेल्वेच्या जागा ह्या उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे कोकणी माणसाने गणेशोत्सवासाठी जायचं तर जायचं कसं असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती इथे बिघडलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या या पाहणी दौऱ्यातून खरंच काही साध्य होणार आहे का की या महामार्गाच्या नावाने, म्हणजे जो नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स सहासष्ट राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट अशा क्रमांकाचा जो हा महामार्ग आहे हा एखाद्या गोधडीसारखा किंवा एखाद्या शहरातल्या कुठल्या तरी अंतर्गत रस्त्यासारखा शिवून देण्याचा किंवा बनवण्याचा प्रयत्न हा आता राज्य सरकारकडून केला जाणार आहे, इतकं स्पष्ट आहे. याचं कारण असं आहे, इथे अनेक ठेकेदार आहेत, त्यातले बरेचसे ठेकेदार पळून गेलेले आहेत, त्याच्यावर काय करायचं हे देखील आता सरकारला सुचेनासं झालेलं आहे आणि त्यामुळे ह्या गोधडीसारखा हा महामार्ग आता कोकणी माणसाच्या वाट्याला येईल अशी भीती इथे व्यक्त केली जाते. जर आपण या संपूर्ण रस्त्याचा विचार केला तर पनवेल आणि इंदापूर पर्यंतचा जो रायगडच्या पट्ट्यामधला जो महामार्ग आहे तिथे अजून चार फ्लायओव्हर बनवायचे, त्यांचं कामही नीटसं पूर्ण झालेलं नाहीये आणि त्यामुळे इथे देखील इथल्या स्थानिक नागरिकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात संताप आहे. एका बाजूला Gadkari असतील किंवा eknath shinde असतील, हे दोघंही आपापल्या परीनं कर्तबगार मंत्री म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. मग असं असताना या दोन्ही कर्तबगार नेत्यांना नेमकं मुंबई गोवा महामार्गावर जे काही अपयश येतंय त्या अपयशासाठी आता सरकार, मग ते राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, या दोन्हींनीही श्वेतपत्रिका काढणं ही आता एक काळाची गरज ठरलेली आहे. याचं कारण काय, तर डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हा महामार्ग बनून पूर्ण होईल असं सांगितलं जातंय. मी आज पहाटेच रत्नागिरीहून मुंबईत पोहोचलेलो आहे, पण मित्र हो, जर आपण या संपूर्ण महामार्गाची परिस्थिती पाहिली तर या महामार्गाचं काम कदाचित आणखी काही काळ तरी पूर्ण होऊ शकत नाहीये, कारण ज्या ठिकाणी काम झालेलं आहे तिथे खड्डे झालेले आहेत, त्याचप्रमाणे तिथे देखील रस्त्यांना भेगा गेलेल्या आहेत. मग या गेलेल्या भेगांचा जबाबदार कोण आहे? कुठला ठेकेदार याची काळजी घेणार आहे? कुठला ठेकेदार आता काळ्या यादीत घातला जाणार आहे की सगळ्यांनाच मलमपट्टी करून सरकार, मग ते राज्यातलं असो किंवा केंद्रातलं असो, कोकणी माणसाच्या तोंडाला पानं पुसणार आहे का? हाच खरा प्रश्न आहे. मुख्यमंत्री आज ज्या वेळेला मुंबईत परततील संध्याकाळी, त्यावेळेला आपल्याला हे स्पष्ट होऊ शकेल की या रस्त्याच्या माध्यमातून कोकणी माणसाच्या वाट्याला नेमकं काय आलेलं आहे. मित्र हो, याला कोण जबाबदार आहे? मुख्यमंत्री eknath shinde यांचं राज्यातलं सरकार जबाबदार आहे, कोकणी माणूस जबाबदार आहे की नितीन Gadkari आणि केंद्र सरकारमधलं त्यांचं मंत्रालय जबाबदार आहे, National Highway Authority of India जबाबदार आहे? कोण जबाबदार आहे? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्र हो, आपण ज्या आपल्या प्रतिक्रिया द्याल त्या प्रतिक्रियांवरचा यावरचा पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत, कारण ही समस्या ही फक्त कोकणी माणसाची नाहीये, तर ही समस्या किनारपट्टीवरून पर्यटनासाठी जाणाऱ्या आणि अगदी दक्षिणेकडे पोहोचणाऱ्या, त्याचप्रमाणे गोव्यात जाणाऱ्या हजारो नव्हे लाखो लोकांची ही समस्या आहे आणि या समस्येवर आता घाव घालण्याची वेळ आलेली आहे. याचं कारण असं आहे, जसं छत्रपतींचा पुतळा कोसळल्यानंतर संतापाची भावना आपल्या सगळ्यांच्या मध्ये आहे आणि तो संताप एका आमदाराने व्यक्त केलेला आहे. बहुधा अशाच संतापाची प्रतीक्षा राज्य सरकार आणि केंद्र सरकारला लागून राहिली असावी असं वाटण्या इतपत या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. मुख्यमंत्री आज ज्या वेळेला हा दौरा करतील त्यावेळेला अधिकारी त्यांच्याशी गोल गोल बोलून त्यांच्याकडून काय नेमकं मिळवत आहेत किंवा मुख्यमंत्री या कार्य या ठेकेदारांकडून आणि अधिकाऱ्यांकडून नेमकं काय काम करून घेत आहेत याच्यावरही आपला एक वेगळं लक्ष असणार आहे. मित्र हो, अशाच पद्धतीचे काही परखड, थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आपण उपलब्ध आहोत, तिथे आपण आमच्याशी संवाद साधू शकता. आपली निराशा होणार नाही इतकंच आश्वस्त करतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.